NASHIK शहरातील पाथर्डी गावातील नरहरी नगर परिसरात मोकाट कुत्र्यांनी हैदोस घातला असून या मोकाट कुत्र्यांनी दोन चिमुकल्यांवर जीवघेणा हल्ला करत त्यांना गंभीर जखमी केले आहे. सुदैवाने नागरिकांच्या सतर्कतेमुळे या चिमुकल्यांचा जीव वाचला. सदर दोन्ही चिमुकल्यांवर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. सदर मोकाट कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे. NASHIK शहरातील पाथर्डी गावात नरहरी नगर येथे राहत असलेले किशोर रमेश जगताप यांच्या घरी कोपरगाव येथून पाहुणा म्हणून आलेल्या स्वराज अनिल दीक्षित वय 6 वर्ष या चिमुकल्यावर मंगळवार 7 मे रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास तो घराबाहेर खेळत असताना 3 ते 4 मोकाट कुत्र्यांनी हल्ला केला. स्वराज याने आरडाओरड केल्याने त्याच्या आजीने तसेच शेजारील नागरिकांनी धाव घेत त्या मोकाट कुत्र्यांच्या तावडीतून स्वराजला सोडवले. सुदैवाने नागरिक धावून आल्याने त्याचा जीव वाचला आहे.
दुपारी घटना, मुलगा बाहेर गेटच्या गेला आणि मोकाट कुत्र्यांमुळे एक पिसाळलेला कुत्रा असावं किंवा मोकाट कुत्रे असल्यामुळे लहान मुलाला पकडलं गेलं आणि 3-4 कुत्र्यांनी त्याच्यावर अटॅक केला. मागणी तर मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त व्हावा ही आमची मागणी आहे. तर मी स्वतःच नाही तर गल्लीतले बरेचसे लोक त्याबद्दल सांगू शकतील की इथे खूपच मोकाट कुत्रे सुटलेले आहेत आणि साधारणतः सोडले जातात की काय या इलाक्यामध्ये हे सांगता येत नाही. या देखील अगोदर काही घटना घडल्या नाही, पण आज सकाळी अशी घटना घडली की एक वासरू लहान त्याला पकडलं गेलं आणि दुसरं जे काम चालू आहे साईडला, त्या साईडच्या माणसावर सुद्धा अटॅक त्या कुत्र्याने केला आणि याला तर अक्षरशः लोळवलं जमिनीवरती. पण वाचता वाचता ते आमचं नशीब भाग्य थोर की तो वाचला आहे.
घटना अशी घडली की जेवण झाल्यानंतर जे फिरायला गेले होते, वॉकिंगला गेले होते, त्यांच्यावर लहान मुलगी पण होती. तर शक्यतो पिसाळलेल्या कुत्र्याने अटॅक केला त्या मुलीवरती आणि ती खाली पडली. त्याच्यानंतर त्याच्या पाठोपाठ 4 कुत्रे अजून त्यांनी अटॅक केला. तर त्याच्यामध्ये आईला पण कुत्रं चावलेलं आहे आणि मुलीला पण चावलेलं आहे. पालिकेचा एकच प्रॉब्लेम आहे की ज्या सोसायटीतले कुत्रे पकडल्यानंतर ते दुसऱ्या सोसायटीमध्ये सोडल्याचा प्रकार चालू आहे. उंटवाडीचे कुत्रे पकडल्यानंतर पाथर्डी शिवारात सोडतात आणि पाथर्डीचे कुत्रे पकडल्यानंतर तिकडे सोडतात. हे कुत्रे NASHIK शहराच्या बाहेर सोडले पाहिजे, हीच कृपया विनंती.
तर आम्ही वॉकिंगला जात होतो. जात असताना मुलं पळत होते एकमेकांच्या मागे. तेवढ्यात एक कुत्रा आला, त्याच्या मागे अजून 2-3 कुत्रे आले. परत त्या ताई वाचवायला गेल्या त्या मुलीला, त्या ताईंना पण कुत्रा चावला. तर तर कृपया करून ते कुत्र्यांचं काहीतरी करावं हीच थोडी नम्र विनंती आहे.
यामध्ये लहान मुलगी वगैरे कोणी जखमी झालं आहे का?
लहान मुलगी जखमी झाली सर, 3 वर्षाची मुलगी आहे, तिला खूप चावलं आहे.
चार कुत्र्यांनी त्याच्यावर हल्ला केला, खाली पाडलं आणि मी पळत जाईपर्यंत त्यांनी म्हणजे त्याला मांडीला पाठीला सगळीकडं तोडलं, त्यांनी जखमी केलं आणि तो एकदम घाबरल्यासारखा झाला. मी हाडहाड करेपर्यंत ते कुत्रे सोडत नव्हते त्याला आणि मग मला खूप रडायला यायला लागलं. शेजारचे मग घराबाहेर आले, त्यांनी मग गाडीत घालून सिव्हिल हॉस्पिटलला नेलं आणि तिथं त्याचे उपचार केले. मग कुत्र्यांचा बंदोबस्त करायचा आणि त्यांना म्हणजे लहान मुलांना धोका आहे त्यांच्यापासून म्हणून त्यांचा बंदोबस्त करायचा. त्यांना काहीतरी नगरपालिकेने त्यांना काहीतरी म्हणजे पकडून आणि दुसरीकडं सोडून द्यायचं जंगलामध्ये.
आमच्या परिसरात म्हणजे आम्ही जिथे राहतो सदाशिवनगर नरहरीनगर लगतचा परिसर, या परिसरामध्ये मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट झालेला आहे. आणि यात आमच्या म्हणजे शेजारी छोटा मुलगा स्वराज दीक्षित याला अक्षरशः कुत्र्यांनी तो फरफटत नेलं आणि खूप मोठ्या प्रमाणात त्याला जखमी केलेलं आहे. तर या कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त महानगरपालिकेनं करावा ही आमची महानगरपालिका प्रशासनाकडे कळकळीची विनंती आहे. तर याची दखल प्रशासनानं घ्यावी ही आमच्या सर्व नागरिकांची मागणी आहे. नाहीतर आम्ही सर्वजण उपोषणास बसू. आज समजा छोट्या मुलावर हल्ला झाला आहे, आज दुसऱ्या नंतर दुसऱ्या मुलावर, तिसऱ्या मुलावर होऊ शकतो. म्हणजे समजा हे प्राणी आहे, मुके प्राणी आपण जरी म्हणतो तरी पण मग ते पिसाळलेले असतात आणि ते त्यांच्यामुळे म्हणजे सर्व लहान मुलांना धोका होऊ शकतो किंवा मोठ्या माणसांना धोका होऊ शकतो. आणि एका कुत्र्यामुळे अनेक कुत्रे पिसाळू शकतात. त्यामुळे त्यांचा त्वरित बंदोबस्त करावा हीच आमची प्रशासनाकडे कळकळीची विनंती आहे.
आमच्या समस्या ह्या आहे की जे मोकाट कुत्रे आहेत त्यांना लवकरात लवकर पकडण्यात यावे, क्योंकि काहून की त्यांना लहान मुलं खेळतात.
लहान मुलं खेळतात हे ते.
आज त्या लहान मुलावर हल्ला झाला आहे, परत आमच्याही मुलावर होऊ शकतो.
हो म्हणलं झालाय.
त्यांचा त्रास रात्रभर ते भुकताय, त्याच्यानंतर ते झाडाखाली झोपले की परत आम्हाला त्रास होतोय की ते घराच्या बाहेर निघले की लगेच भुकताय मुलावर
हो म्हणलं.
या संदर्भात तुम्ही महानगरपालिकेला काही कळवलं का?
यांच्यावर.
नाही ना अजून, हे पहिल्यांदाच झालं ना, त्याच्यामुळे आता पहिल्यांदाच कळवतोय.
नाही कळवलं, पहिल्यांदाच कळवतोय आम्ही. त्याच्यामुळे आता आमची ही त्यांच्याकडे मागणी आहे की लवकरात लवकर त्यांना पकडण्यात यावे.
हं.
maharashtra TV 24 साठी अजय विघे, कोपरगाव.